पुढच्या बातमीकडे. बातमी अकोला जिल्ह्यातून. तेल्हारा तहसील कार्यालयावर आज शेतकऱ्यांचा आसूड मोर्चा धडकला. हजारोंच्या संख्येने शेतकरी आणि शेतमजूर या मोर्चात सहभागी झाले होते. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी, कापूस, सोयाबीन आणि तुरीला उत्पादन खर्च आधारित दीडपट हमीभाव द्या, अशी शेतकऱ्यांची मागणी. शेतमजुरांसाठी एक स्वतंत्र शेतमजूर कल्याण महामंडळ स्थापन करावा, अशी देखील मागणी. या विविध शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी हा आसूड मोर्चा निघाला होता.
मंचावर यायचं एकदा महाराष्ट्रासाठी टाळ्या वाजवा एकदा.
की आम्ही होकार देऊन चाट मारून जाऊ.
या कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना किमान हेक्टरी 50,000 रुपयाची मागणी आम्ही आज या ठिकाणी केली आहे. त्या शेतमजुरांसाठी स्वतंत्र शेतमजूर कल्याण महामंडळ स्थापन यांनी केलं पाहिजे. केळीचा समावेश हमी भावाचं धोरण सुद्धा सरकारनं आखलं पाहिजे. अशा काही विविध मागण्या करून मागच्या वर्षीचा रोखलेला पीक विमा सुद्धा कंपन्यांना रोखून ठेवला, हा सुद्धा पीक विमा तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केला पाहिजे. जर का या सरकारनं या कंपन्यांना जर का दखल घेतली नाही या शेतकऱ्यांची, तर मात्र स्वराज्य पक्षाचे पदाधिकारी या मंत्र्यांना एक जर शेतकऱ्यांना जर कर्जापायी आत्महत्या केली तर आम्ही दुसऱ्या दिवशीच या मंत्र्याला जिथं तिथं तिथं बदलून काढू. खून का बदला खून असा.